मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे सध्या चर्चेत आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून प्रवेश मिळवून देण्यामागं त्यांचं योगदान वारंवार अधोरेखित केलं जातंय. मराठा आरक्षणासाठी त्यांनी लढा उभारलाय, तेव्हा मराठा विरुद्ध ओबीसी चित्र निर्माण होत होतं. जरांगे यांना अनेक ओबीसी संघटनांनी पाठिंबा दिला होता. भुजबळांचं राजकीय विरोधक ही जरांगेंचं समर्थन करत होते. आता जरांगेंनी केलेली विधानं आणि त्यांच्या मागण्या पाहता त्याची मोठी अडचण होणार असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे जरांगे मंडल आयोगाला आव्हान देणार असल्याची भाषा बोलतायत. ओबीसी मधून आरक्षण घेताना राजकीय आरक्षणाचा लाभही सोडणार नसल्याचं ते म्हणतायत. त्यामुळे जरांगेंच्या समर्थनात उतरलेल्या ओबीसी संघटना व नेत्यांची मोठी पंचायत होणार असल्याची चर्चा आहे. या तीन मुद्द्यांच्या आधारित या विषयावर आपण या व्हिडिओतून बोलणार आहोत. राजकीय आरक्षणावरील हक्क. मराठा आरक्षण आंदोलनाची मूळ मागणी ही शिक्षण व नोकरीतील आरक्षणाची होती. मनोज जरांगेंनी सुरुवातीच्या काळात याच मागण्या उचलून धरल्या होत्या. लेकरं बाळं ही टर्म कोट करताना त्यांनी वारंवार मराठा युवकांना मिळत नसलेल्या शैक्षणिक संधी अधोरेखित केल्या होत्या. आता मात्र त्यांनी ट्रॅक बदलल्याचं पाहायला मिळतंय. आज त्यांनी पुणे येथे एका पत्रकार परिषदेला संबोधित केलं. ओबीसी प्रवर्गात मराठा समाजाचा समावेश झाल्यास राजकीय आरक्षण सोडणार का, असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता. त्यावर उत्तर देताना त्यांनी ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा लाभही हवा असल्याचं विधान केलं. त्यामुळे ओबीसी समाजात नव्याने अस्वस्थता निर्माण होऊ शकते. यापूर्वी जरांगेंनी मंडल आयोगाला न्यायालयीन आव्हान देण्याचं विधान केलं होतं. त्यामुळे जरांगे स्वतःची प्रतिमा जाणीवपूर्वक ओबीसी विरोधात रंगवत असल्याची चर्चा आहे. आता नेमकं जरांगे काय म्हणालेत, तर पत्रकार परिषदेत जरांगे यांना राजकीय आरक्षणावर प्रश्न विचारण्यात आला. राजकीय प्रतिनिधित्व मिळवण्यासाठी ओबीसी आरक्षण होतं. ओबीसी समाजाला स्थानिक स्वराज्य संस्थेत आरक्षण मिळतं, ते राजकीय आरक्षण आपण घेणार का? त्यावर जरांगेंनी सुरुवातीला प्रश्न टाळायचा प्रयत्न केला, मात्र वारंवार तोच प्रश्न आल्यानं त्यांनी उत्तर दिलं. जरांगेंनी दिलेल्या उत्तरामुळे ओबीसी विरुद्ध मराठावाद अधिक गडद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राजकीय आरक्षणाबाबत मला कुणी ओबीसी नेत्यांना प्रश्न विचारला नाही. आम्ही लढताना मराठ्यांच्या पोरांना शिक्षण, नोकरीत फायदा झाला पाहिजे यासाठी ही लढाई होती. त्यासाठीचे पुरावेही दिलेत. आता त्याचे जे फायदे आहेत ते आम्हाला कुणबी म्हणून मिळाले पाहिजेत. म्हणजेच ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा लाभ मिळावा अशी ठाम भूमिका जरांगेंनी व्यक्त केली आहे. मराठा समाज बहुसंख्य आहे, त्यामुळे राजकीय प्रतिनिधित्व मराठा समाजाला आहे. मग राजकीय आरक्षण कशासाठी हा प्रश्न देखील इथं विचारण्यात आला. आता तिसरा मुद्दा म्हणजे ओबीसींच्या न्याय हक्कावर टाच येईल का?
मनोज जरांगे 2 दिवसाच्या रायगड दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. मराठा समाजाच्या ओबीसीकरणाला ओबीसी नेत्यांच्या विरोधाबद्दल विचारणा करण्यात आली. त्यावर बोलताना त्यांनी मोठं विधान केलं. ज्या मंडल आयोगामुळे ओबीसींना आरक्षण मिळालं ते रद्द करावं, यासाठी मंडल आयोगाला न्यायालयीन आव्हान देणार असल्याचं विधान त्यांनी केलं. जरांगेंच्या या विधानामुळे मोठी अस्वस्थता ओबीसी समाजात निर्माण झाली आहे. मंडल आयोगाला आव्हान दिल्यास ओबीसी जातीचं आरक्षण रद्द होण्याची भीती आहे. त्यामुळे सामाजिक उत्थानाच्या प्रक्रियेला थांबवण्याचा जरांगेंचा डाव आहे का, असा प्रश्न सामान्य ओबीसी विचारत आहेत. आणि याच प्रश्नाबद्दल तुमचं उत्तर काय आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीचं फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.